सरकारला माहिती आहे मराठा समाजालाही माहिती आहे तीनही गॅजेट लावायचे आहेत सगळ्या केसेस मागं घ्यायच्या शिंदे समितीचं काम बंद आहे ते सुरू करण्यात आलं पाहिजे ही आमची भूमिका आहे म्हणजे नोंदी सापडणं बंद केलं आहे ज्यांच्या सापडल्यात त्यांचे कुणबी प्रमाणपत्र दिले जात नाहीत ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र दिले त्यांना व्हॅलिडिटी दिली जात नाही हे तातडीनं सरकारनं काम सुरू करावं की या अमरनपोषणाच्या माध्यमातून सरकारला सांगणे तीनही गॅजेट लागू करण्यात यावेत तातडीनं काय पुरावे हैदराबादमधून आलेत ते पुरावे तातडीनं लगेच लागू करण्यात आले, आले पाहिजेत गॅजेट आहेत उगच गॅजेट सर्टिफाइड पाहिजे नामकं पाहिजे शिक्के पाहिजे हे म्हणत बसण्यापेक्षा साहेबाच्या समितीनं त्यावेळेस आणलेलं आहे आर्दळ साहेबांकडे आमच्या काही सुद्धा गॅजेट आहेत ते पण गॅजेटच आहेत ते काय वेगळं नाही आहे द्यायचं असल तर बहाण्याची गरज पडत नाही सरकारला त्या आधारावर सुद्धा सरकार सांगू शकतं या आधारावरती आम्ही निर्णय घेतला की मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येत आहेत म्हणून परंतु बहाणे आता नको तुम्हाला वेळ पाहिजे होता आम्ही तो वेळ दिलेला आहे व्हॅलिडिटीच्या अडचणी तातडीनं सोडवायच्या हेही सांगितलं आहे जी पोलीस भरती आहे ज्या नोकर भरत्या आहेत ॲडमिशन आहेत शाळेचे महाविद्यालयाचे ह्या ॲडमिशनमध्ये सुद्धा अडचणी यायला लागल्यात पोरांना अडचणी अशा येतात की कुणबी प्रमाणपत्र त्याच्याकडं असूनही ते ऑप्शन दिलं जात नाही त्यांना ओपनमध्ये ढकललं जातं डब्ल्यूचं ऑप्शन दिलं पाहिजे तेही दिलं जात नाही ई सी बी सी तुम्ही दिलं आहे ते मराठ्यांना मान्य नव्हतं तरी दिलं दिलं आहे तर त्याचं तुम्ही आता जात प्रमाणपत्र वेगळं आणि क्रिमिलेअर वेगळं असं मागितल्यामुळं पोरांकडं पर पहिले प्रमाणपत्र होते ते सरकार आता किंवा कॉलेज असेल किंवा जे काय कुठं नोकर भरती असेल तिथं ते घेतले जात नाहीये की सरकारनं ना जे नवीन आता सुरू केलं त्यानुसार द्या म्हणजे बदलत आहे सरकारच वारंवार शासन निर्णय काढतं आहे एकदा ई सी देत आहे दिल्याच्या नंतर आहे तेच म्हणत आहे लागू ठेवा त्याच्यानंतर डायरेक्ट सांगतं आहे की आता ते लागू नाही आहेत वेगळं वेगळं काढा म्हणजे पोरांचं एक एक वर्षाचं बर्बाद करायचं ठरवलं आहे तुम्ही त्यामुळं ज्यांना जे ऑप्शन आहेत पहिला की ईडब्ल्यू सुरू ठेवावा ईसी पण ऑप्शन सुरू ठेवा आणि त्यांच्याकडं कुणबी प्रमाणपत्र आहेत ते ओबीसीचा सुद्धा ठेवावं आणि ज्यांच्याकडे ए सी बी सी आहे ते प्रमाणपत्र देतील त्यांना एक महिन्याच्यात म्हणजे तीन राऊंडमध्ये द्या असं सांगितलेलं आहे जर त्याच्यात नाही निघालं तर पुन्हा बरबाद होणार आहे सहा महिन्याची त्याला मुदत वाढ द्या तुम्ही की सहा महिन्यात तू आणून दे मग तेच ऑप्शन पोलीस भरतीला किंवा नोकर भरतीलासुद्धा ठेवा तू सहा महिन्यात आणून दे ते त्या अडचणी यायला लागेल ऑप्शन मात्र तीनही ठेवा ई डब्ल्यू एस ए सी बी सी आणि कुणबी म्हणजे ओबीसीचा त्याच्याकडे जे सर्टिफिकेट असेल त्याला तो हो म्हण नसेल तर ओपनमध्ये जाईल ना काय झालं आहे काही ठिकाणी काल परभणीचं आलं होतं आणलं की ते प्रमाणपत्र तुम्हाला सांगितलं होती ते कालची तुमच्यावर ठेवायला दिलेली मला मीडियात दाखवायचं तर असतील आता कधी आणणार आहेत कोणाला तरी सांगा फोन करून परभणीचा काल एक विद्यार्थी आला होता त्याचं पोलीस भरतीमध्ये तो गेला आहे सॉरी हिंगोलीचा त्यांनी सांगितलं मी पोलीस भरतीमध्ये गेलो परंतु ऑप्शन आहेत दिले पण पण माझ्याकडे सर्टिफिकेट आहे बीचं मला सांगितलं आहे तुला हे जमणार नाही तो मध्ये जाय आणि त्यानेच फॉर्म लिहिला आहे त्या कोण पोलीस ना त्याने त्यानेच तो फॉर्म लिहिला आहे कालचे चार कागद दिले होते ते तुम्हाला हिंगोलीचं दाखवलं होतं ठाण्याचं ते ठाण्याचं दाखवलं होतं मी काल हिंगोलीचा विद्यार्थी आला होता हे सरकारला सांगणं गरजेचं आहे माझं म्हणून त्याला ओपन मध्ये लिहून घेतलं नाही त्यानेच अर्ज लिहिला त्या कोण पोलीस होता त्यानं आणि त्याने सांगितलं कर याच्यावर सही मग जर माझ्याकडे प्रमाणपत्र नाही तर मी ओपन मध्ये जात आहे हे त्याच्याकडून लिहून घेतलं सही करून लिहिलं त्याने सही फक्त घेतली म्हणजे त्याच्याकडे प्रमाणपत्र येतो तो दाखवतोय नसन त्याच्याकडे व्हॅलिडिटी होईल ना तुम्ही वेळ द्या ना सहा महिन्याचा सहा महिन्याचा वेळ वाढून द्या त्यांना म्हणजे त्यांचा लॉस होणार नाही जसं की कौतुक करायला लगन त्या बीडच्या एस पी साहेबांचं की त्यांनी प्रेस नोट केली काल काढली की ती ऑप्शन या ठेवले याला म्हणते गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना न्याय देणं गोरगरिबांची क्वालिटी असूनसुद्धा त्यांना घेतलं जात नाही विनाकारण काही कारण देऊन म्हणून सरकारला विनंती की तुम्ही ईडब्ल्यूस पण सुरू ठेवा ई डब्ल्यू तुमच्यामुळं बंद झालेलं आहे मराठ्यांमुळे नाही कोणचं माकड काय म्हणत आहे त्याच्याशी आम्हाला नाही देणं घेणं ना। कारण ई सी बी सी दिल्याच्यानंतर सरकारनं ईडब्ल्यू एस बंद केलं हे मराठींनी बंद केलेलं नाही आम्ही वारंवार त्यांना सांगतोय की तुम्ही ईडब्ल्यू एस पण सुरू ठेवा विद्यार्थ्यांना ईडब्ल्यू महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका